कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये काळे गटानं मास्टरस्ट्रोक मारत थेट काका कोयटे यांच्याच नावाची नगराध्यक्षपदासाठी घोषणा केली आहे. पालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीकरिता आमदार आशुतोष काळे गटाकडून कृष्णाई मंगल कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून काका कोयटे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. याप्रसंगी काका कोयटे आणि माजी नगरसेवक जनार्दन कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाहीर प्रवेश करून आमदार काळे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे नगराध्यक्षपदासाठी काका कोयटे यांच्या नावाची घोषणा करण्यात आल्यानं सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. याप्रसंगी उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे, काका कोयटे यांनी मनोगत व्यक्त केली.
त्या निमित्ताने आपण सर्वांनी सहमती दिली आहे, तर आपण आज काकांचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून घेऊ. तसेच आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे इच्छुक अनेक होते. आपल्याकडे मंदाजी पहाडे हे इच्छुक होते, सुनीलभाऊ गंगुले इच्छुक होते, कृष्णाजी आढाव इच्छुक होते आणि विवेक बोरवणे, हे चार लोक आपल्याकडे इच्छुक होते. बरोबर ना? आपण तुमचं नाव घेतो. असे चार इच्छुक उमेदवार आणि चारही इच्छुक उमेदवारांनी इच्छा व्यक्त जरी केली असेल, गेल्या वर्ष दीड वर्षापासून दोन वर्षापासून अनेक लोकांची भेट घेत असतील, सगळ्यांची विचारणा देखील केली, आम्ही उभं राहू, आपली सहमती असेल तर दीड वर्षापासून ते मेहनत घेत असताना सुद्धा त्यांनी शेवटी जो निर्णय आपल्याला करायचा आहे तो सुद्धा त्या चौघांनी मला अधिकार दिला दिला ना. तर त्यांनी सहमती दिल्यामुळे आज आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे आदरणीय काका यांच्यासाठी आपण घोषित करतोय. तर याला आपण सर्वांनी सहमती दिलेली आहे असं मानून आता त्यांचा प्रवेश घेऊ आणि आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ते जाहीर झालेले आहेत. लवकरच उद्या किंवा परवा आपण नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर करणार आहोत. तर त्याला सुद्धा आपण
सुद्धा तुम्ही माझ्याशी प्रेम दाखवले, हे प्रेम मी विसरू शकत नाही. आणि या प्रेमातून उतरण होण्यासाठी जेव्हा तुम्ही मला नगराध्यक्ष पदाची संधी द्या, नगराध्यक्ष पदाची संधी मला मिळणार हा माझा आत्मविश्वास आहे.
फक्त ती संधी रेकॉर्ड ब्रेक मध्ये आपण सर्वांनी दिली पाहिजे. आणि त्याचबरोबर माझ्या जोडीला सगळे नगरसेवक दिले पाहिजे. तीस नगरसेवक तुम्ही माझ्या जोडीला दिले पाहिजे, त्या दिवशीच मला आनंद होईल. आणि हे देत असताना मी त्यानंतरही नगरपालिकेच्या राजकारणात मी सक्रिय होतो. माझ्या पत्नीला नगराध्यक्ष पदाची संधी सुद्धा आपण सर्वांनी दिली आणि ती संधी सुद्धा जी दिली, मला आठवतं अठरा डिसेंबरचा तो दिवस, दुसऱ्या दिवशी माझ्या घरी माझ्या मुलीचं लग्न होतं आणि स्वर्गीय शंकररावजी काळेसाहेब अचानक माझ्या घरी आले. नगराध्यक्ष पदाचा विचार सुद्धा कुठे केलेला नव्हता. काळेसाहेब माझ्या घरी आले, त्यांनी मला सांगितलं, काका तुमच्या पत्नीचा नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरायचा. कोरे साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. माझ्या मनातही नव्हतं. आणि काळेसाहेब स्वतः मला नगरपालिकेत घेऊन गेले, माझ्या पत्नीला घेऊन गेले, घरी पाहुण्या गडबड. आणि आज त्या काळे परिवाराने मला पुन्हा संधी दिली. आजच नाही, काळे परिवाराचं मन घर एवढं मोठं आहे, आपला कार्यकर्ता मोठा झालेला त्यांना नेहमी आवडतं. इतरांच्या बाबतीत मी काही बोलत नाही. गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आशुतोष दादांनी मला आग्रह करून सांगितलं होतं, आता तुम्ही घ्या नगराध्यक्षपदाचा आमच्याकडून अर्ज भरा, आम्ही तुम्हाला नगराध्यक्ष करतो.
या पत्रकार परिषदेसाठी सतीश कृष्णानी, डॉक्टर अजय गर्जे, सुनील गंगुले, वीरेन बोरावके, कृष्णा आढाव, मंदार पहाडे, धरम बागरेचा, अजित लोहाडे, संदीप कोयटे, सुधीर डागा, तुळशीदास खुबाणे, राजेंद्र फुलफगर आदींसह विविध मान्यवर हजर होते. काळे गटानं केवळ नगराध्यक्षपदाचेच उमेदवार घोषित केले असून अन्य उमेदवारांची घोषणाही लवकरच करण्यात येणार आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.